Mumbai मध्ये घर घेणाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. म्हाडाच्या 2030 घरांसाठी उद्यापासून नोंदणी करता येणार आहे. गोरेगाव, अँटॉप हिल, कोपरी, पवई, कन्नमवार नगर, शिवधाम कॉम्प्लेक्स मालाड या भागामध्ये ही घरं असतील. या घरांसाठी 13 सप्टेंबरला लॉटरी काढण्यात येणार आहे. अर्ज प्रक्रियेची लिंक दुपारी 12 वाजल्यापासून उपलब्ध होईल. नागरिकांना 4 सप्टेंबर दुपारी 3 वाजेपर्यंत अर्ज करता येणार आहे आणि या अर्जाची प्रारूप यादी 9 सप्टेंबरला संध्याकाळी 6 वाजेपर्यंत प्रसिद्ध होणार आहे. ऑनलाईन दावे हरकतींसाठी 9 सप्टेंबर दुपारी 12 पर्यंतची वेळ असेल, तर अर्जाची अंतिम यादी ही 11 सप्टेंबरला संध्याकाळी 6 वाजता प्रसिद्ध होईल. एकदा आपण पाहूया कोणत्या गटासाठी किती घरं उपलब्ध आहेत. तर अत्यल्प उत्पन्न मर्यादा 6 लाख आहे, घरांची संख्या आहे 359. अल्प उत्पन्न गट उत्पन्न मर्यादा 9 लाख रुपये आहे, घरांची संख्या आहे 627. तर मध्यम उत्पन्न गट ज्याची उत्पन्न मर्यादा आहे 12 लाख आणि घरांची संख्या आहे 768. तर उच्च उत्पन्न मर्यादा आहे 12 लाखाहून अधिक आणि घरांची संख्या आहे 276.
Zee 24 Taas.